नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुद्धा मंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण की क्रोटाॅन या रोपाची काळजी कशा पद्धतीने घ्यावी. तर त्यासाठी मी तुम्हाला 4 गोष्टी सांगणार आहेत. त्या जर तुम्ही व्यवस्थित केल्या तर तुमचं क्रोटाॅनचं जे रोप आहे ते खूप छान पद्धतीने ग्रो करेल आणि व्यवस्थितपणे डेव्हलप होईल. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही नर्सरीमधून क्रोटाॅनचे रोप आणतात त्यावेळेस ते असं 6 इंचाच्या पॉटमध्ये तुम्हाला मिळतं. तर नर्सरीतून आणल्यानंतर सर्वात अगोदर पहिली गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे रिपॉट करायचं आहे. तर याला रिपॉट करायचं आहे. रिपॉट करताना याची जी पॉट आहे तो 12 इंचपासून 16 इंचपर्यंतचा पॉट तुम्ही घेऊ शकता. 12 इंच, 14 इंच किंवा 16 इंचचा पॉट तुम्हाला वापरायचा आहे रिपॉट करण्यासाठी. नंबर 2 तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की रिपॉट केल्यानंतर तुम्हाला त्याला दिवसातून 2 ते 3 तास उन्हामध्ये ठेवायचं आहे. उन्हामध्ये ठेवल्यामुळं काय होईल की याचे जे पानं आहेत या पानांना व्यवस्थित कलर येईल आणि ते झाड आणखी सुंदर दिसेल. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे याचे जे पॉट आहे पॉटमध्ये तुम्हाला साधारणतः जोपर्यंत पॉटची माती सुकत नाही तोपर्यंत पाणी द्यायचं नाही. जास्त वॉटरिंग केल्यानंतर, जास्त पाणी दिल्यानंतर झाड खराब होऊ शकतं. त्यामुळे जोपर्यंत पॉटमधली माती सुकत नाही, वरची वरची माती जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत त्याला पाणी द्यायचं नाही आहे. आणि पाणी दिल्यानंतर त्याला तुम्हाला शॉवरने पाणी द्यायचं आहे. शॉवरने पाणी देत असताना या पानावरती सुद्धा पाणी टाकायचं आहे, ज्यामुळे हे पानं व्यवस्थित धुतले जातील आणि व्यवस्थित क्लीन होईल आणि झाड तुमचं टवटवीत आणि फ्रेश दिसेल. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे याला खताचं प्रमाण किती द्यावं आणि कोणत्या प्रकारचं खत द्यावं. तर मित्रांनो, तुम्ही याला DAP 1846 हे खत वापरू शकता. साधारणतः महिन्यातून एकदा तुम्हाला हे खत वापरायचं आहे आणि 4 ते 5 ग्राम हे खत तुम्हाला एका रोपाला वापरायचं आहे. खत टाकताना एक काळजी घ्यायची आहे. खताच्या ज्या झाडाचं जे खोड आहे या ठिकाणी, या खोडाजवळ तुम्हाला खत नाही टाकायचं आहे. खोडाच्या आजूबाजूला तुम्हाला ते दाणे खताचे टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही क्रोटाॅनची काळजी घेऊ शकता, ज्यामुळे तुमचं जे झाड आहे क्रोटाॅनचं व्यवस्थितपणे ग्रो होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.